नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
जनता पार्टीचं पॉलिटिकल कॉन्स्पिरसी आहे. त्यांना माहीत आहे निवडणूक हारतायत, ते वैफल्यग्रस्त आहे, निराशा आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. पण आता शेवटला क्षणाला गुंडागर्दीची मदत घेत आहे. काल आमची निवडणूक प्रचाराची अंतिम सभा होती. ती सभा संपल्यानंतर समोरच्या दौऱ्याकरता अनिल देशमुख साहेब गेल्यानंतर बेलफाटा नावाचं गाव आहे, आपलं एक टर्निंग आहे विष्णूरच्या पुढे जलालखेड्याच्या मध्ये. रात्रीच्या वेळेला आठ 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 रातच्या आयुष्य पॉलिटिकल स्टंट करण्यामध्ये गेलं. पार्टी विथ the डिफरन्सचा दावा करण्यावाले भारतीय जनता पार्टीच्या लोकांना स्टंटबाजीशिवाय दुसरं काय दिसणार आहे? अहो, कपाळावरती मार लागलेला आहे, नेक इंजुरी आहे. कोणी आपल्या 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 डोक्यावरती कोणी दगड मारून घेणार नाही मरण्याकरता, त्यांना कळलं पाहिजे. पण काय आहे की ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांचं उभं आयुष्य पॉलिटिकल कॉन्स्पिरसी करण्या करण्यामध्ये गेलं, ज्यांचा D N H political stunt स्टंटबाजीचा आहे, त्यांनी आमच्यावरती स्टंटबाजी करण्याचा आरोप निवडणुकीच्या अगोदर दहशत फैलवायची आणि मतदारां आमची प्रचार यंत्रणा ठप पडायची त्याच्याकरता केलेलं राजकीय षडयंत्र आहे आणि त्याकरता जाणीवपूर्वक आमच्यावर हल्ला झाला समजा म्हणणं. आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सर्वात विफल, सर्वात असफल गृहमंत्री जर कोणी असेल तर त्या गृहमंत्र्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि महाराष्ट्र सोडा, स्वतःच्या गृहराज्यामध्ये माझ्या राज्याच्या माजी गृहमंत्र्यावर जर जीवघेणा हल्ला होत असेल तर आता महाराष्ट्राच्या आम जनतेने कोणाकडे बघायचं? जिथे राज्याचा माजी गृहमंत्र्याचा जीव सुरक्षित नाही, आमच्या आया बहिणी सुरक्षित नाही, लहान लहान मुलीवरती बलात्कार होतात, गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल होत नाही, राज्याचा माजी गृहमंत्री हल्ले केले जातात, त्याची थोडी सुद्धा या राज्यकर्त्यांना लाज नाही. असं निर्लज्ज सरकार जर जितक्या लवकर घालवेल, आम्ही आता वीस तारखेची वाट बघतोय. आणि या लोकांना हे गुजराती गुजरात लोकांचं एक लांगूल चालू करणारं, गुजरात पुढे महाराष्ट्र विकणार आहे, हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना जमिनीत.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.